नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी पालेभाजीमधली चवळीची भाजी. तर ही मस्त अशी हिरवीगार छान अशी निवडली आहे आणि स्वच्छ धुवून मी ती चाळणीवरती ठेवलेली आहे, कारण त्याचं एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल आणि मस्त अशी सुकेल. आणि ही वाफेवर आपण बनवणार आहे, एक नंबर लागते ही. आणि त्यानंतर ही हिरवी मिरची आणि लसूण मी असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. जाडसर वाटायचं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पण मी हे खलबत्त्यामध्ये असं वाटून घेतलेलं आहे. एकदम जाडसर वाटलंय बघा हे असं. मिक्सरमध्ये काय होतं, एकदम बारीक वाटलं जातं, पण असं ठेवल्याने भाजीची टेस्ट मस्त येते. खलबत्त्यातच शक्यतो वाटून बनवा. आणि हा आहे कांदा. त्यानंतर आता घेऊया आपण फोडणी द्यायला. कढई तेल टाकलंय आणि तेल गरम झालंय, त्यात मी टाकलंय आता जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर आपण टाकूया आता हिरवी मिरची आणि लसूणचं जे आपण वाटलेलं होतं जाडसर ते टाकून घ्यायचंय. तुम्ही कापून सुद्धा मिरची टाकू शकता, पण ही जितकं ठेचून टाकणार तितकी टेस्ट भाजीला अजून छान येते. शक्यतो पालेभाज्यांना असेच ठेचून टाकायचं हिरवी मिरची आणि हे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर हे चांगलं मी तेलात फ्राय करून घेते आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. हे चांगलं फ्राय करून झाल्यानंतर दोन तीन मिनटं तरी आपल्याला हे चांगलं तेलात फ्राय करायचं आहे. त्यानंतर आता आपण टाकूया कांदा. कांदा टाकल्यानंतर तोही तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे.
तुम्ही या भाजीमध्ये अजून मुगाची डाळसुद्धा ॲड करू शकता. मुगाची डाळ टाकूनसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. हा मध्ये मध्ये असा धूर येतो कारण सात वाजलेले होते रात्रीचे आज संध्याकाळची, आणि दिवा लावलेला होता, धूप लावलेलं होतं. त्या धुपाने थोडंसं असं धुरकट दिसतंय कारण ते धूर सगळा सगळीकडे पसरलेला होता आणि आमचं देव्हारा किचनमध्येच आहे त्यामुळे. आणि हा कांदा फ्राय करून झाला, चांगला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत चांगला तो परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी टाकते हळद. हळद टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मी एक्स्ट्रा काही मसाला वगैरे काहीच टाकणार नाही आहे, फक्त हळदीतच ही भाजी बनवणार आहे आणि एकदम सिंपल बनवणार. सिंपलमध्येच ही भाजी खूप सुंदर होते. आणि आता मी ही न चिरता अशीच आपल्याला हाताने तोडून टाकायची आहे, कारण शक्यतो पालेभाज्या या हाताने तोडूनच टाकायच्या असतात. ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे, कारण त्या नेहमी सांगतात की पालेभाज्या या हाताने तोडूनच टाकाव्यात. त्यामुळे मेथी असो किंवा लाल माठ असो, कुठलीही भाजी असेल तर मी ती हाताने अशी तोडूनच टाकते. आणि चवळीच्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता ही अजून जास्त होती आणि कढईत ती पूर्ण हे पूर्ण भरलेलं होतं, त्यामुळे मी पहिले हे मिक्स करून घेते आणि त्यानंतर परत अजून टाकणार आहे. कारण पालेभाजी ही जोपर्यंत को आपण परतवतो तोपर्यंतच ही जास्त दिसते, पण ती नंतर शिजल्यानंतर ती एकदम कमी प्रमाणात होऊन जाते. आता हे मी आधी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा हे असं भाजी टाकून घेतली सगळी. आणि मी आता ती पूर्ण परत एकदा मिक्स करणार आहे. खूप टेस्टी बनते ही भाजी, या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि ही भाजी भाकरीबरोबर जास्तीत जास्त ह्याच्यात भाकरीबरोबर खा, भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. चपातीपेक्षा कोणतीही भाकरी असो, तांदळाची असो, ज्वारीची असो, त्यात ही खूप सुंदर लागते भाजी. आणि शक्यतो ही अशीच सिंपल प्लेनमध्येच करायची. जर तुम्हाला नसेल अशी आवडत तर तुम्ही डाळ किंवा बटाटा टाकू शकता, पण जितकी अशी सिंपल करणार तितकी टेस्ट छान येते.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे त्यात. आता यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, ही मी वाफेवर शिजवणार आहे आणि ही पाच सात मिनिटात ही शिजून जाते. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायची भाजी. आता यावरती मी झाकण ठेवते. पाच सात मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून होणार आहे. त्यानंतर बघूया आपण, कारण हिला जास्त वेळ लागत नाही भाजीला, पटकन शिजून होते. आता पाच सात मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. हे बघा, मस्त आपली ही भाजी शिजलेली आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये मी. खूप सुंदर अशी टेस्टी भाजी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, तुम्हाला आता मी जवळून अजून दाखवते. कलरसुद्धा भाजीचा चेंज झालेला नाहीये. हिरवीगार आपली ही भाजी चवळीची रेडी झालेली आहे, मस्त अशी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, मस्त अशी ही चवळीची भाजी आपली रेडी झाली आहे आणि सर्व केली आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी बनते ही, कशी लागते ही टेस्टी.